नितीन गडकरींचा ड्रीम प्रोजेक्ट, नाग नदी स्वच्छता योजनेच्या अडचणी या मुद्द्यांवर प्रश्न आणि काँग्रेसच्या सक्रिय प्रयत्नांनी पुन्हा चर्चेत आलाय. केतन ठाकरे यांच्या नेतृत्वात झालेली तपासणी, नमुने गोळा करणे आणि केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांकडे पाठवण्याची तयारी हे दाखवतं की या निवडणुकीत नागपूरचे लोक आपल्या हक्कासाठी आवाज उठवायला तयार आहेत. आता पाहायचंय की भाजप या दबावाला कसं तोंड देणार आणि नाग नदी प्रकल्पावरची खरी परिस्थिती लोकांपर्यंत पोहोचवण्यात सरकार किती यशस्वी ठरेल. पण एक गोष्ट नक्की, निवडणूक जवळ आली की राजकारणात प्रत्येक निर्णय, प्रत्येक प्रकल्प आणि प्रत्येक घोषणा नागरिकांच्या प्रश्नांमध्ये बदलून लागते. असो, पण नितीन गडकरींना अडचणीत आणणारा हा विषय नेमका काय, त्याबद्दलच सविस्तर बोलूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. तुम्हाला लक्षात आहे का, लोकसभा निवडणुकीत भाजपचे हेवीवेट नेते म्हटले जाणारे केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्याशी शहर काँग्रेसचे अध्यक्ष व आमदार विकास ठाकरे भेटले होते. त्याच निवडणुकीत विकास ठाकरेने गडकरींवर चांगला ताण आणला होता. जरी त्यांना विजय मिळाला नसला तरी मताधिक्यात फरक करून त्यांनी गडकरींचा टेन्शन नक्कीच वाढवलेलं. आणि आता या वारसाला पुढे चालू ठेवत त्यांचा सुपुत्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस केतन ठाकरे यांनी नाग नदी प्रकल्पावर मोहीम उघडली आहे. हा फक्त निवडणुकीचा प्रचार नाहीये, तर नागपूरच्या नागरिकांना त्यांच्या हक्काचा मुद्दा सरकारसमोर मांडण्यासाठी एक महत्त्वाचा आणि तातडीचा उपक्रम आहे. सर्वात आधी तर नागनदी प्रकल्पाची स्टोरी नेमकी काय ते सांगते. nitin gadkari यांनी काही वर्षापूर्वी नागपूरची नागनदी स्वच्छ व शुद्ध करण्याची घोषणा केली होती. त्यांनी अगदी आत्मविश्वासाने सांगितलं की नदीतून बोटी चालवल्या जातील आणि नागपूरच्या शहराला सुंदर पर्यटन स्थळ बनवण्यासाठी या प्रकल्पाचा उपयोग होईल. या प्रकल्पासाठी डी पी आर म्हणजेच डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यात आला होता आणि अंदाजे दोन हजार कोटी रुपयांचा खर्च येणार होता. पण दहा वर्ष झाली तरी प्रकल्पानुसार एकाही कामाला सुरुवात झालेली नाही. लोकसभा आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या काळात लोक विचारतातच, नागनदी प्रकल्पाचं काय झालं, पण अजूनही नागरिकांना त्याचं ठोस उत्तर मिळालेलं नाहीये. दुसरीकडे भाजपकडून सतत घोषणा करण्यात आल्या, पण प्रत्यक्षात काहीच काम झालेलं नाहीये. आणि मग अचानक केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा एक अहवाल समोर आला, ज्यात दावा केलाय की नाग नदी स्वच्छ झालीय. आता या अहवालावरूनच नागरिकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झालाय. हा अहवाल कोणी तयार केला, कोणी पाहणी केली, प्रदूषण दूर करण्यासाठी काय उपाययोजना केल्या हे अजूनही अस्पष्ट आहे. खरं तर नागपूर शहरातील सर्व मलवाहिन्या नाग नदीत सोडल्या जात आहेत आणि शहरातील घाण याच नदीतून वाहून जाते. त्यामुळे नदी वर्षभर प्रदूषित राहते. आजवर नाग नदीचे पाणी स्वच्छ झाल्याचं कुणालाच दिसलेलं नाहीये. पण प्रदूषण नियंत्रण मंडळालाच या नदीचे स्वच्छतेचे दर्शन कसे झाले, असा प्रश्न सर्व नागपूरकरांना पडतोय. याच पार्श्वभूमीवर केतन ठाकरे यांनी प्रत्यक्ष नाग नदीची पाहणी केली. त्यांनी दूषित पाण्याचे नमुने गोळा केले आणि हे नमुने केंद्रीय पर्यावरण मंत्री यांना पाठवले जाणार आहेत. हा उपक्रम फक्त प्रचारासाठी नाहीये, तर नागपूरच्या नागरिकांना त्यांच्या हक्काचा मुद्दा सरकारसमोर मांडण्यासाठी आहे.
विकास ठाकरे यांच्या पावलांवर पाऊल ठेवत केतन ठाकरे यांनी निवडणुकीच्या माध्यमातून सक्रिय राजकारणात उतरून नागपूरकरांच्या आवाजाला महत्त्व देण्याचं काम सुरू केलंय. म्हणजे हा प्रकल्प फक्त स्वच्छतेचा प्रश्न नाहीये, तर नागपूरच्या नागरिकांसाठी पारदर्शक प्रशासन, राजकीय जबाबदारी आणि स्थानिक समस्यांवर लक्ष देण्याचा प्रश्न आहे. या मोहिमेच्या माध्यमातून काँग्रेस सरकारकडे प्रश्न उपस्थित करताय की घोषणांचं सत्य कितपत राबवलं जात आहे आणि नागपूरकरांना प्रत्यक्षात काय मिळालंय. आता पाहायचंय की नितीन गडकरींच्या ड्रीम प्रोजेक्टवर काँग्रेसची ही मोहीम किती परिणामकारक ठरते आणि यंदाच्या महापालिका निवडणुकीत नागपूरकरांच्या मतांवर याचा काय परिणाम होतो. राजकारणात जेव्हा मोठ्या नेत्यांची योजना आणि प्रत्यक्ष काम यामध्ये तफावत दिसते, तेव्हा विरोधकांचा दबाव आणि लोकांची जागरूकता या प्रकल्पाच्या यशावर महत्त्वपूर्ण परिणाम करतात. नागनदी प्रकल्पाची ही कथा फक्त स्वच्छतेपुरती मर्यादित नाहीये, तर हे नागपूरकरांच्या हक्कांसाठी, पर्यावरणासाठी आणि प्रशासनाची जबाबदारी किती निभावली जाते यासाठी एक मोठा लढा ठरतोय. आता पाहायचंय की या मोहिमेने गडकरींच्या ड्रीम प्रोजेक्टला प्रत्यक्षात किती चालना दिली आणि नागपूरकरांचा विश्वास परत मिळवला की नाही. संपूर्ण परिस्थिती पाहता nitin gadkari यांचा ड्रीम प्रोजेक्ट फक्त एक योजनेपुरता मर्यादित राहणार नाहीये, तर आता राजकारणाचा मोठा सवाल बनत चाललाय. केतन ठाकरे यांचा सक्रियपणा आणि प्रत्यक्ष पाहणी नागपूरकरांसमोर हा मुद्दा उभा करतोय. आगामी महापालिका निवडणुकीत हा प्रकल्प, नागनदीचा सत्यापित अहवाल आणि राजकीय टकराव यावरून किती बदल होतो हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हा